हा घाट आपल्याला चढायचा आहे. 2-1 किलोमीटर आपण चढून आलोय. मला वाटलं तर हा 3 किलोमीटरचा असेल, वास्तविक हा 6 किलोमीटर रस्ता आहे बोगद्यापर्यंत. साधारण बोगद्यापर्यंतची चढाई साधारण 150-175 मीटरपर्यंतची आहे. आणि या झाडाच्या डाव्या बाजूला जो डोंगर दिसतोय त्याच्या पलीकडच्या बाजूला आपल्याला निम्म्या डोंगरापर्यंत चढून जायचं आहे. हा इकडं अजिंक्यतारा आहे आणि आपल्याला आता त्या डोंगराच्या पलीकडे चढून जायचं आहे. पहिला बोगद्यापर्यंत जाऊ, कसोटी असेल, बघूया. आपल्या मागं आहे साताऱ्यामधला खिंडीतला गणपती, कुरणेश्वर देवस्थान. 4 किलोमीटर घाट आपण चढून आलोय, 2 किलोमीटर आपल्याला चढायचं आहे. मुख्य म्हणजे झाडाची सावली बऱ्यापैकी होती, त्यामुळे इथपर्यंतचा प्रवास सुखकर झाला. आता इथून पुढं 2 किलोमीटर आपल्याला ऊन लागेल. बोगद्याच्या पलीकडे काय आहे माहीत नाही, बघूया कसा प्रवास होतोय. तुर्तास आपला घोडा तिथं लावलाय. ताई, लिंबू सरबत आहे का? लिंबू सरबत घेऊ आणि मग पुढे जाऊ. ट्रॅफिक आहे. आपण पोचलोय बोगद्यामध्ये. आपला घोडा थांबत थांबत आता किती वाजले दादा? 12:45. आपण 11ला तिथं शेंद्रे फाट्याला होतो. चहा वगैरे घेऊन 11:15, 11:20ला निघालो. 1.5 तासात 6 किलोमीटर काढले. न दमता घाटात आपण चढून आलो. आता याच्या पलीकडचा घाट आपली कसोटी पाहणार असेल. ऊन मी म्हणतोय, उन्हात आपला चॅलेंज आपल्याला स्वीकारायचा आहे आणि यवतेश्वरचा घाट चढून जायचा आहे. भेटू असंच. पहिल्या अर्ध्या किलोमीटरमध्येच घाटाचा नूर कळालाय आणि या बाजूला आता वर जायचं आहे. बहुतेक पुढे जरा थोडं फ्लॅट असेल.